सर्वांची उन्हाने वाट लागलेली आहे. हे बघा, इमॅजिनही नाही करू शकत नीट की जेव्हा ती भूस्खलन झालेलं तेव्हाची इथली हालत ही काय असेल. मला तर अक्षरशः विचार करूनही मला बोलायला अतिशय वाईट वाटते, पण मी जिथं उभा आहे तिथंही काही घरांचे अवशेष होते. सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swarajya Official YouTube चॅनलवरती. तर आज आपण परत संडे म्हटलं तर sahyadri भटकंतीसाठी निघालेलो आहे आणि आज आपल्यासोबत एक नवीन मेंबर जॉईन झाला आहे, जो आपला जुनाच मित्र आहे. तर Chinmay is here.
Hi guys.
तर हा आपला जुनाच मित्र आहे, पण हा आत्ताशी आलेला आहे, जॉईन झालेला आहे. तर आज आपण एका लोकेशनवर चाललो आहे sahyadri भटकंतीसाठी. तर ते कोणते तुम्ही गेस करा. ओल्ड मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेच्या इथून आपण लेफ्ट घेतो मोरबे डॅमच्या इथून. तुम्हाला दिशादर्शक मी दाखवलेला आहे आणि आत्ता आपल्या नजरेस पडतोय तो आहे irshalgad सुळका.
कर्जत प्रांतातील अत्यंत कठीण असा 3700 फूट असणारा हा आहे irshalgad.
मित्रांनो, <clears throat> आपण आता गडाच्या पायथ्याशी आलेलो आहे आणि आपल्याला इथे भेटतो नवी मुंबईचा मोरबे प्रकल्पाचा डॅम. मित्रांनो, आपण बेस village ला आलेलो आहे. इथे तुम्ही समोर बघू शकता, माझ्या हाताकडे बघा, समोर इथे पार्किंग आहे. <laughs> आणि हा बघा <laughs> ओमकार. आणि आज आपल्या बरोबर जसं चिन्मय हा दिसतो ना, चिन्मय जसं नवीन ॲड झाला तसं आपला केतू पण आलाय. तर केतू हाय. आणि हे बघा, इथून आहे ना सरळ पावलवाट जाते. ही पार्किंग होती आणि या पार्किंगच्या इथून पावलवाट आहे. तर ही पावलवाट तुम्ही फॉलो करत राहा. आणि आता आपलं बेस village येईल irshalvadiचं. आणि बघू शकता हा डोंगर छोटासा, त्या डोंगराला पार करायचे आणि मग इथून जायचे मागच्या irshalgad पिनॅकलला. जी irshalvadiची इथं घटना झालेली, तर जे नवीन गाव परत वसलेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवेन आणि जुनंवाला पण आपण ट्राय करू, जर अजूनही अवशेष तसे असतील तर. मित्रांनो, आता स्टीप पिनॅकल चालू झालेला आहे आपला, जो इर्शागडाच्या आधी एक पॉईंट येतो रॉक पॅच, तिथे आलेलो आहे आपण आता. आणि डायरेक्ट असा अंगावर असा स्टीप पॉईंट आहे.
मित्रांनो, आपण त्या रॉक पॅचच्या ऑलमोस्ट टॉपवर पोहोचणार आहे आता. हवा टाईट झालेली, खडा रॉक पॅचवरती, आणि आपण इकडून खालून आलेलो. हे बघा, असा रॉक पॅच एकदम पूर्ण खडा रॉक पॅच आहे. बघा, हे बघा, हे आहे मोरबे डॅम. खूप मस्त व्ह्यू येतोय. दम भरलेला आहे कारण की हे रॉक पॅच बघा कसे आहेत. हे बघा, असा प्रॉपर स्टीप असा रॉक पॅच आहे. काय विषय नाही, थोडासा दम लागत राहतो कारण की लास्ट वीक आजारी पडलेलो, त्याच्यामुळं दमछाक होणं हे साहजिक आहे. तर हेच ते आहे इर्शाळवाडीचं जे पुनर्वसन केलेलं गाव आहे, जी आपण नवीन irshalvadi ज्याला म्हणतो ते. तर अतिशय वाईट वाटतं कारण की जे हादसा झालेला, जी घटना झालेली ती दुर्दैवी अशी होती, कारण की आपण विचारही नाही करू शकत एका गावात हसरं खेळता असं त्या आदिवासी पाड्यातलं गाव अचानक पूर्ण मातीखाली गेलेलं. हां, आणि हे आपले मित्र आहेत तिथे, काय बोलता मित्रांनो? आपण आता तो पिनाकलचा आधीचा जो डोंगराचा रॉक पॅच आहे तिथं थांबलेलो आहे. हा बघा ओमकार आणि <laughs> चिन्या आणि केतूची हालत बघा. केतूनी तर डायरेक्ट झोपून घेतलेलं आहे. आणि हा बघा हवा घालतोय, हा बघा, याला काय फरक नाही पडत. हा डायरेक्ट आता ईर्ष्याच्या टॉपवर भेटतोय बघा आपल्याला. तर मित्रांनो, आता आपण ह्या रॉक पॅचच्या टॉपवर येत आहे आणि आता आपल्याला ईर्ष्या सुळका दिसायला लागलेला आहे. <clears throat> तर आपल्यासोबत दोन मंडळी नवीन असल्यामुळे आपल्याला लई ब्रेक घ्यावे लागतात. आता इथं बघू शकता आपले काही मित्र बसले तिथे, सर्वांची उन्हाने वाट लागलेली आहे. हे बघा. आणि केतूनी आहे ना, केतूनी फ्रुट्स घेतले. केतू गिव अप नाही करायचं, काय बोलतो? केतूनी संत्री दिली आपल्याला. तर चला मित्रांनो, आराम करून झालेला आहे आपला, तर आता परत रिझ्यूम करू आपण ट्रेक आपला. तर मित्रांनो, आपण sahyadriच्या भटकंतीला दर रविवारी येतच असतो, तर आपण ऑफबीट sahyadri भटकंती करतच असतो. शिवजन्मभूमी जुन्नरच्या छोट्याशा मावळ्याने घेतलेला प्रण की chatrapati shivaji maharaj आंचे सर्व गडकिल्ले बघायचे, तर तोच प्रण हाती घेऊन आपल्याला तीच ऊर्जा भेटत राहते असे क्लाइम्ब्स करताना. आणि हा क्लाइंब आपल्या ट्रेकरच्या दृष्टीने जर ईर्ष्याळ पिनॅकल बघितला तर हा मीडियम श्रेणीमधला येतो, तर हा थकवणारा असा ट्रेक आहे. तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की जेवढं तुम्ही सकाळी येशाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं होईल. आणि मी अजून एक या youtube व्लॉगच्या मार्फत सोशल मीडियावर एक मेसेज देतो की जसं तुम्ही lonavala एवढी गर्दी करून जाता ज्या कारवीसाठी, तर मी तुम्हाला तेव्हा पण म्हटलेलं आहे बघा, sahyadri मध्ये ही कारवी दरवर्षांनीच येते, असं काही नाही की ती 7-8 वर्षातूनच कारवी एकदा येते. आणि याची हालत बघा चिन्मयची, आणि ओमकार तर चढतोच आहे एनर्जीने फुल. तर चला आता रेझ्युम करूया. तर मित्रांनो बघा आता आपण आहे ना मस्तपैकी ओला चिंब करून घेतलेला आहे याला. तर हा रुमाल आहे ना असा प्लेन करा तुम्ही पूर्ण असा, आणि हा डोक्यावर असा घ्यायचा, असा घ्यायचा, आणि तुमची जी कॅप असेल ना ती कॅप घालायची मस्तपैकी अशी. तर हे sahyadri चं आव्हान असंच असतं जेव्हा तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसात sahyadri ची भटकंती करता. आणि मी वल्ला हबीबी झालेलो आहे, तर असंच करायची ही आपली एक ट्रिक आहे, तर नक्की तुम्ही पण फॉलो करा ती. आणि आपले दोन मित्र इथं बसलेले आहेत, चिन्मय आणि ओमकार. तर दमछाक तरी झालेली आहे. तुम्ही हा मोरबे डॅमचा व्ह्यू पण बघू शकता इथून, मस्त असा व्ह्यू आहे. तर मित्रांनो उन्हाळ्याच्या दिवसात असं sahyadri ची भटकंती करणं म्हटलं का ही आव्हानात्मक गोष्ट असते. तर जसं मी हा रुमाल लावला आहे मानेला, तर तसं तुम्ही लावा, मस्त थोडासा पाण्यात ओला करायचा, भिजवायचा आणि तो रुमाल आपल्या डोक्यावर घ्यायचा. आणि तुम्ही कॅप तर जरूर घाला, कारण की हा sahyadri जसा दिसतो तेवढा सोपा नाही आहे. कारण की या sahyadri चा राकटपणा या sahyadri मध्ये जेव्हा भटकंती करणार आपण तेव्हाच कळून येणार. तो जो तळमध्यातला डोंगर आहे त्याच्या टॉपवर आलेला आहे. आणि मी जसं म्हटलेलो की ते एक सपाट असं पठार लागतं, मग या पठारातून थोडंसं खाली उतरून मग परत या ईर्ष्याच्या पिनेकलला आपल्याला क्लाइम्बिंग चालू करायची. तर मस्त अशी दोन्ही साईडून गवत आणि पठारामधली ही वाट आहे आणि इथे आपल्याला एक घर लागलेले. तर चला आता 1-2 मिनटाचा पाणी पिण्याचा ब्रेक घेऊया, कारण की ऊन डोक्यावर असल्यामुळे ना वाट लागते अक्षरशः. तर मित्रांनो काय म्हणशाल, कसा काय ट्रेक आहे इर्शाळगडचा?
काय नाही म्हणायचं आम्हाला, थकलोय.
<laughs> कारण की ऊन आता डोक्यावर येत चाललं आहे ना, तसं जी मेन क्लाइंब असते आपली त्याला आपली एनर्जी जास्त ड्रेन होते.
तर तुम्ही sahyadri त येता तर सर्व काळजी घेऊन येत जा. सर्व तुमच्या पाण्याच्या बॉटल्स वगैरे, बॅग वगैरे, रुमाल वगैरे घेऊन येत जा. आणि हे बघा हा irshalgad सुळका. जर तुम्ही नीट न्याहाळलं तर हाच तो डोंगराचा पॅच आहे जो irshalvadiची दुर्घटना झालेली. अतिशय दुःखद अशी ती घटना होती. आणि हा मस्त असा एक झऱ्यावाला पॉईंट लागलेला आहे. हे बघा मस्त ओढ्याचं पाणी चालले. मस्त असं दोन्ही साईडून गवताचा पॅच आहे आणि इथे थोडंसं आरामात चाला. तुम्ही पाय वगैरे टाकताना तुम्ही सांभाळून टाका, शूजची काळजी घेऊ नका. एक वेळ शूज खराब झाले तरी चालतील, पण तुमचा पाय आणि तुमचा बॅलन्स हा नीट राहिला पाहिजे. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. जंगलामधून आता आपण एंटर करणारे irshalvadiच्या इथे. तर हे बघा माझ्या मागं बघू शकता इर्शाळ सुळका. आता इथून आपल्याला पुढे आपण गेलो का आपल्याला irshalvadi दिसेल, जी जुनी irshalvadi होती. हे बघा
गावातले लोक पहिले ह्या रस्त्याने रोज यायचे.
अजूनही तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो इथं आल्यावर आहे ना अक्षरशः हात असे थरथरायला लागलेत, कारण की हे इथलं वातावरण बघून, इथली अवस्था बघून अतिशय दुःखद अशी ही घटना होती की हे बघा सगळी झाडं वगैरे पडलेली आहेत. हे जे इथल्या घरांचे अवशेष आहे, तर आपण इमॅजिनही नाही करू शकत नीट की जेव्हा ती भूस्खलन झालेलं तेव्हाची इथली हालत ही काय असेल. मला तर अक्षरशः विचार करूनही माझ्या अंगावर असा काटा येतोय. हे बघा एवढे भले मोठे मोठी झाडंही या भूस्खलनामध्ये खाली गेलेत. आणि मला बोलायला अतिशय वाईट वाटते, पण मी जिथं उभा आहे तिथंही काही घरांचे अवशेष होते आणि ते गाडले गेलेले तिथं खाली त्या दुर्घटनेमध्ये. तर खूप वाईट वाटतं. हे बघा ही आहे ती irshalvadi. खूप वाईट वाटतं असं काही पाहिल्यानंतर. जे आपले sahyadriतील आपण ज्यांना अतिथी म्हणतो, म्हणजे आपण जे sahyadriमध्ये अतिथी येतो त्यांचे पाहुणचार करायला हमेशा तत्पर असणारे आपले जे sahyadriतील माणसं आहेत, कशाचं होत्याचं नव्हतं हे कसं आणि किती पटकन झालं हे बघा.
खूप वाईट वाटतं हे असं बघून की sahyadri तील डोंगरामध्ये वसलेले हे सुंदर असं गाव एका रात्रीत असं पूर्ण ढिगाऱ्याखाली गेलं मातीच्या. तर खूप वाईट वाटतं. इर्शाळगडला मी आधी येऊन गेलेलो आहे, तर तेव्हा इथे जे आजी आजोबा असायचे, जे आपला पाहुणचार करायचे, जे आपल्याला sahyadri मध्ये प्रेम द्यायचे, त्या माणसांचं इथे निधन झालं या ढिगाऱ्याखाली. खूप वाईट वाटतं. आणि आपल्या ट्रेकला परत सुरुवात करूया. हे बघा, वरती बघू शकता आपल्या irshalgad, आणि हाच तो पॉईंट आहे की इथून ते भूस्खलन झालेलं आणि इथून हे पूर्ण गाव मातीच्या ढिगाऱ्याखाली गेलं एका रात्रीत. खूप वाईट वाटतं. पण आपण बोलतो की निसर्गासमोर कोणाचे काहीच चालू नाही शकत, हेही तितकंच खरं आहे. तुम्ही जर निसर्गाची काळजी घेशाल, निसर्गाला जपशाल तरच निसर्ग तुम्हाला जपेल. त्यामुळे तुम्हाला जिथे भेटेल तिथे निसर्गासाठी काही ना काहीतरी तत्पर कार्य करत राहा. तुम्हाला झाडे लावता येतील तेवढी झाडे लावा, निसर्गाची काळजी घ्या, झाडतोड टाळा. आणि असे कुठे डोंगराचे फोडणी वगैरे काम चाललं असेल, जे आपण ज्याला अतिक्रमण म्हणतो, ते मी माझं सरकारलाही एक विनंती राहील महाराष्ट्र टुरिझममार्फत की हे टाळा तुम्ही. आणि आमच्या या sahyadri घटवेडांसाठी, sahyadri च्या भटकंत्यांसाठी नक्कीच या गडांचं संवर्धन करा आणि chatrapati shivaji maharaj आंच्या आशीर्वादाने तयार झालेल्या स्वराज्याला जपा, हेच माझं एक विनंती राहील. तर बघा, एका रात्रीत अख्खा उद्ध्वस्त झालेला संसार, हसतं खेळतं असं हे गाव होतं. जशी पुणे साईडला माईन गावाची जशी एक दुर्घटना झालेली, अतिशय हुबेहूब अशी ती तशीच घटना इथेही झालेली आहे. बघा, राहता संसार हा अख्खा मातीच्या ढिगाऱ्याखाली गेला आहे. तर खूप वाईट वाटतं असं बघून की, आणि ह्या लोकांना तेव्हा प्राथमिक सुविधाही तेव्हा मिळत नव्हत्या, कारण की पाऊस होता. आता तुम्ही बघितलं वर येण्याचा मार्ग हा कसा आहे. तर मित्रांनो, गडावर जाणारी वाट ही बरीचशी कन्फ्युजिंग आहे, कारण की ते बरेचसं आता हालचाली बंद झाली. तर तुम्ही काय करायचं माहिती का, तुम्ही हे जे असे दगडं रचून ठेवलेले एक निशाणे आहेत त्या फॉलो करत करत या, आणि त्या निशाण्यात आपल्यासारख्या sahyadri च्या भटक्यांनी ठेवलेल्या आहेत. हे बघा, इथे पुढे तुम्ही एक बघू शकता निशाणी दिसते इथे. तर अशा sahyadri च्या जेव्हा अशा अपरिचित अशा गडावर येशाल तर तेव्हा हे बघा, ह्या अशा निशाण्या फॉलो करत करत चला, हेच तुम्हाला सांगेन, कारण की sahyadri त भटकणं हे देखील तेवढंच मोठं आव्हान असतं. तर जुन्यावाल्या irshalvadiच्या वरती आलं का आपल्याला एक गावदेवीचं मंदिर दिसतं इथे.
इथले लोकल्स होते, त्यांनी सांगितलेलं पुढे मस्त झरा आहे, तर आम्ही वाट बघतोय तो झरा कधी येईल. मस्त तिथं फ्रेश व्हायचं, आपल्या पाण्याच्या बॉटल्स वगैरे भरूया तिथे आणि मस्त फ्रेश होऊया. आता ते जसं वाळवंटामध्ये मृगजळाची आस लागलेली असते ना माणसाला, तशीच आमची हालत आहे. आम्हाला त्याच झऱ्याची आस लागली की कधी आम्हाला ते पाणी भेटेल. तर मित्रांनो बघा, आपल्याला तो वाहता झरा भेटलेला आहे आणि ते आपण असं एक पान घेतलं आहे आणि त्या पानाच्या सहाय्याने आपण बॉटल भरत आहे. तर हे sahyadri तलं सुख असतं की जसं वाळवंटामध्ये मृगजळ असतं तसंच आम्हाला sahyadri मध्ये हे पाणी आहे. त्या पाण्याने खूप आम्हाला साथ देणार आहे आता हे पाणी वरती क्लाइम्बिंग करायला. तर मस्त वाटतं एकदम. हे बघा असा हा झरा. तर मित्रांनो हाच होता तिथे झरा. मस्तपैकी फ्रेश झालो आहे, आपले कपडे वगैरे मस्त परत ओले केले आणि आपण चला परत ट्रेकला आपण आता सुरुवात करूया. तर आता एकदम थंड वाटते. तर मस्त असा जंगलचा पॅच आहे हे बघा, आणि आम्हाला ते पाण्याचा झरा भेटला ना, त्याच्यामुळे एकदम आम्ही रिफ्रेश झालो. हे बघा चिन्मय आहे माझ्या मागेच, तो ओमकार बघू शकता इथं पुढे चाललाय. उन्हाने वाट तर लागलेली आहे, चालायचंच, कारण की sahyadri ना आपला टेस्ट घेत असतो, आपली परीक्षा घेतो sahyadri हमेशा, की किती बिकट परिस्थितींमध्ये आपण आपला टिकाव लावू शकतो हे या sahyadri त आल्यावरच कळतं. या दगडादुगडांमध्ये, या काट्याकुट्यांमध्ये, या गवतामध्ये आल्यावरच समजतं, त्या पाण्याची किंमत समजते, जे की शहरामध्ये राहून माझ्या वयाच्या मुलाला ती किंमत कधीच जाणवणार नाही. तेच जर तुम्ही भटकंती करायला लागले sahyadriची तर तुम्हाला ती त्या पाण्याचं महत्त्व समजेल, माणसांचं महत्त्व समजेल, की जी डोंगरात राहणारी माणसं आहेत त्यांचं जीवन कसं असेल. आपल्याला तर सगळ्या सुखसुविधा एकदम हाताच्या बोटावर भेटतं. आणि असा आमचा कायम हमेशा बघशाल ना तुम्ही, तर आपला एक ओमकार नावाचा शिलेदार कायम पुढे चाललेला असतो, जो कायम वाट दाखवत असतो. वाटेत काही कुठे रॉक पॅच आला, काही खड्डा आला तर हमेशा तो आठवणीने सांगतो की खाली पाय नीट टाका, जपून टाका, स्लीपरी आहे.
तर असे हे sahyadri त भटकंती करणारे मित्र लाभणं हे देखील एक अहोभाग्य समजतो मी माझं. काही वर्षांपूर्वी जी माझी sahyadriची भटकंती थांबलेली ती असंच कोणी नसल्यामुळे मग असाही एक वेळ होता की मी सोलो travel करायला लागलेलो, पण तरी हार मानली नाही, जिद्द सोडली नाही आणि sahyadriची भटकंती मी माझी चालूच ठेवली. तर असे आपल्याला मित्र तर भेटतच राहणार. आपल्याला अनोळखी मित्रही अनेक भेटतात, त्यांच्याशी ओळख येते, ते यांच्याशी संवाद केल्यानंतर ते आवर्जून माझा नंबर, इन्स्टा ID मागून घेतात, कारण की त्यांना माझ्याशी कनेक्टेड राहायचं असतं. तर हा असतो अभ्यास. तर sahyadriचा अभ्यास ठेवला ना तर तो कुठंच तुम्हाला वायाला जाणार नाही. तर मित्रांनो अतिशय सांभाळून या तुम्ही, कारण की मी जसं म्हटलो या गडावर जास्त आता ट्रेकर्स येत नाही, तर इथे तुम्हाला रस्ता भटकणं तो एकदम सोपं आहे, इथं तुम्ही इझिली रस्ता भटकू शकता. तर पाऊलवाटा, या पाऊलवाटा ओळखा. हे बघा, हे असे पाऊलवाटा ओळखा आणि त्या पाऊलवाटा फॉलो करत करत जावा. आणि आता तुम्ही बघू शकता आपला irshalgad सुळका आपल्याला दिसायला लागलेला आहे. आपण मध्ये <laughs> रस्ता चुकलेलो आणि एका <laughs> दरीमध्ये गेलेलो गवताची वाट बघत बघत. आणि हे बघा आपले दोन मित्र, एक मैत्रीचं उत्तम उदाहरण sahyadri दाखवून देतं. आणि जी वाट चुकलेलो ना त्याच्यामुळे अक्षरशः आम्ही वाट लागली आमची. पण हा जो नजारा आहे, हा जो भेटला आहे, खूप भारी भेटला आहे. आणि chatrapati shivaji maharajांचं नाव घेऊन आम्ही परत चालू केलं, तोच जोश, तीच ऊर्जा परत आणली आणि गडचाळीला चालू केलं. तर यस, बोला छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी.
जय असो, जय असो, जय शिवाजी.
irshalgad हा कर्जत विभागातील माथेरान डोंगररांगातील एक सुळका आहे. इर्शाळगडाचा तसा इतिहासात पाहायला गेल्यावर फारसा उल्लेख आढळत नाही. मे 1666मध्ये जेव्हा शिवरायांनी कल्याण भिवंडी रायरी पर्यंतचा सारा मुरूग घेतला होता तेव्हा हा गड देखील मराठ्यांच्या ताब्यात आलेला होता. तर या गडाचा महत्त्व असे की याची जी उंची आणि या गडाचं जे राकटपणा आहे याच्यामुळे हा कर्जत डोंगररांगेमध्ये अतिशय उंच असा हा सुळका होता. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की भलाबोटा डोंगराचा एक भाग खाली पडलेला आहे, त्यामुळे हा गड अत्यंत कठीण अशा क्षमतेमध्ये आम्ही ट्रेकर्स याला ठेवतो.
चला मित्रांनो, आपण आता इथं आराम केलेला, थोडं रिफ्रेशमेंट घेतला. आता इथून या डोंगराच्या कडेकडेन जायचे. ओमकार येतोय आपल्यासोबत. ओमकार चल.
बळजबरी नेतोय मला.
ओमकार काय बोलतोय?
मला जायची इच्छा नाही बिलकुल, बळजबरी नेतोय.
उन्हाने आहे ना वाट लागली, पण काय नाही, आपण जाणार आहे.
याच्याबरोबर येऊ नका.
<laughs> चला जाऊया आता. ओमकार चल. तर इथून हा असा रस्ता आहे साईडून साईडून मस्त. ही अशी एका साईडला पूर्ण आपला तो इर्शागडचा मेन मुख्य डोंगर येतो आहे आणि ह्या साईडला दरी आहे आणि इथून अशी ही छोटीशी छोटीशी वाट आहे. तर चला पटापट जाऊया आता.
इवलीशी इवलीशी
चला, या ट्रेकने आमचा बराच अंत पाहणं म्हणतात ना, तसा अंत पाहिलेला आहे.
इवली इवली वाटेवरती चाललो आम्ही.
काय बोलू आता,
मस्त कमी वाटते, भीती जास्त वाटते मित्रांनो.
पण एक असतं की परीक्षा ही होत असते, त्या परीक्षेत हारायचं नसतं. खाली बघ रे ओमकार,
खाली बघतो मित्रा, नको टेन्शन घेऊ.
परीक्षेत त्या हारायचं नसतं, कायम लढायचं असतं. लढणं कधी सोडवू नका, आयुष्यात संघर्ष हा करत राहा, मग तो ट्रेक असला तरी काही नाही.
मग बुटं फाटले तरी चालेल.
ओमकारची बुटं फाटलीत, त्याला ते गोचिडे असतात ना ते पण पायाला चिटकलेले 10 ते पण.
10 10
हे बघा,
माझं रक्त पिल्ले 10 गोचिडा मित्रांनो. ओ पॉझिटिव्ह आहे माझं रक्त म्हणून आवडलं त्यांना.
<laughs> तरी ओमकारने गिवअप केलेलं नाही आहे, तो शेवटपर्यंत साथ देणार आहे माझी. आणि हाच ॲटिट्यूड पाहिजे आपल्या सर्वांमध्ये की गिवअप नाही करायचं कधी, लढत राहायचं. जो लढतो तोच जिंकतो कारण. आणि या साईडला तुम्ही बघू शकता दरी कशी.
तो मोबाईल ठेवून घालशील खाली.
ओमकार बोलतो इथून डायरेक्ट मुंबईला शॉर्टकट आहे. हे बघा, <laughs> पापा गेले असतील तर.
नाही नाही, स्वर्गाला आहे. पापा केले असेल तर नरकात, पापा केले असेल तर नरकात.
तर मित्रांनो, आपण अपरिचित गुहेच्या शोधात आलेलो आणि इथे
ती अपरिचित झाली.
ही गुहा ॲक्च्युअलमध्ये अपरिचित झाली, तर सर्व दरड कोसळली इथे, तर आपण त्या गुहेत नाही जाऊ शकलो. तर मित्रांनो हे बघा, इथे एक दिशादर्शक दिला आहे. एक दिशादर्शक आहे अपरिचित गुहेकडे जाणार आणि एक इर्शागडाकडे जाणार. तर ते अपरिचित गुहेकडे जाणार आहे ना, तर तुम्ही ते टाळा, कारण की आहे ना ती अपरिचित गुहा आता बुजलेली आहे. हा क्लाइंब करू मस्तपैकी आता. चला, आलो आलो आलो. चला, आपला मित्र बोलला आहे वरती, आलो. मित्रांनो हे बघा, इथून खालून आले ना तुम्ही का इथे आपल्याला तो रोपवाला पॅच लागतो आणि वरती जी लोखंडाची शिडी ती आहे आणि इथून आपण पोचतो गडमाथ्यावर. तर चला जाऊया आता पटपट. इथे एक पाण्याचं टाकं पण आहे, हे बघा. चला, तर ही खडी जी क्लाइम्बिंग आहे 90 डिग्री ती करूया आपण.
गडाचा हा भाग अत्यंत कठीण आहे, त्यामुळे तुम्ही येथे जाणे टाळावे.
तर मित्रांनो फायनली आपण इर्शागडाच्या वरती आलेलो आहे आणि इथे आहे तो नेड्याचा पॉईंट, जिथे ते इर्शागडाचं फेमस नेडा आहे. हे बघा, इथं आहे ते नेडं आणि इथून ते एक केवचा पॉईंट आहे, तर आपण तिथं भेटूया तुम्हाला. चला तर मित्रांनो, आता इथून आपण आलो ना का आपल्याला त्या पॉईंटकडे जायचं असेल ना, जे इथून साईडून आपल्याला वर जायचं आहे. हे बघा, तर चला वरती क्लाइम्बिंग करू आता. एकदम सिम्पल होता पण आरामात थोडंसं लक्ष ठेवून करा. आणि आपले काही मित्रजण जे आपल्यासोबत येत होते ते पण वरती आलेले आहेत. आपण हा एक पॉईंट आहे आणि इकडून हा एक पॉईंट जातो, तर आपण त्या केववाल्या पॉईंटकडे जाऊया. चला, हे बघा गडमाथ्यावर आलेलो आहे आपण, खूप भारी वाटतंय. इकडून दोन ठिकाणी फाटा फुटतो, एक ठिकाणी पाण्याचं टाक आहे. गडमाथ्यावरून आपण वरती आलो ना का दो इर्शागडचा फेमस पॉईंट आहे, जिथे आपल्याला एक मस्त असे कपार दिसते डोंगराची आणि त्या कपारीत एक पाण्याचं टाकं पण आहे आणि समोर हा मोरबे डॅमचा व्ह्यू खूप भारी वाटतंय. हे बघा, तर हा खूप भारी पॉईंट आहे आणि वरती यायची मेहनत सफल झाली. काय बोलतो मित्रा, खूप भारी वाटतं.
एक नंबर वाटतंय.
हे बघा,
एवढ्या मेहनतीनंतर वरती आल्यावर खूप भारी वाटतं.
एक नंबर. हे बघा किती मस्त पॉईंट आहे हा. इथून व्ह्यू पण खूप भारी आलाय.
मी पण ते.
तर हा ट्रेक आपला ऑलमोस्ट झालेला आहे, आपण गडमाथ्यावर तर आलेलो आहे. तर मस्त वाटलं, एकदम ॲडव्हेंचर आणि एकदम वेगळा एक्सपिरियन्स देणारा ट्रेक होता हा. तर मित्रांनो, फायनली आपला irshalgad पूर्ण एक्सप्लोअर करून झाला आहे, जो इर्शाळ पिनॅकल आपण ज्याला म्हणतो. तर खूप भारी वाटलं, मजा आली, एक वेगळे एक्सपिरियन्स होते. खूप वाटा चुकलो, खूप काही झालं, पण हा जो व्ह्यू आणि एकदा व्ह्यू भेटतो आणि एकदा जे गड पूर्ण गड सर केल्याचा जो आनंद असतो तो काहीतरी वेगळाच असतो. तर खूप मस्त वाटलं. तर चला मी येतो, जय शिवराय, भेटूया आता डायरेक्ट खाली गड उतरल्यानंतर. फायनली मित्रांनो, एक संघर्षमय असा ज्याच्यात वेगळे वेगळे आपले एक्सपिरियन्स आले, खूप काय काय एक्सपिरियन्स आले वेगवेगळे. हा गड आपला उतरून झालेला आहे, खूप मजा आली. तर हा irshalgad. तर चला जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, इर्शागडचा आपला ब्लॉग कंप्लीट झालेला आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा.
ए डीजे गाना बजा, गाना बजा.